नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मागील काही दिवसांपासून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने त्यास अनुसरून पोलीस आयुक्त सोलापूर, पोलीस उपायुक्त सोलापूर परिमंडळ यांनी वेळोवेळी मिटिंग घेऊन अशा प्रकारचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा प्रकारचे गुन्हे करणारे आरोपी यांचा कसोशीने शोध चालू होता. विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस गुप्त बातमीदाराच्या मिळालेल्या माहितीवरून सापळा रचून एक वाहन चोर चोरीची एक काळ्या रंगाची होंडा शाईन घेऊन बराच वेळ टिकेकरवाडी रेल्वे बोगद्याजवळ थांबलेला होता. सापळा रचून आरोपी नामे प्रभाकर प्रकाश माने, वय एकोणीस वर्षे, राहणार कल्याण नगर भाग तीन, भिसे फॅशनजवळ जुळे सोलापूर यास अटक करून आरोपीकडून सोलापूर शहर हद्दीतील पाच व वालचंद नगर पोलीस स्टेशन इंदापूर जिल्हा पुणे हद्दीतील एक असे एकूण सहा मोटारसायकल जप्त करून एकूण तीन लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत.
अ, वेळोवेळी बरेच ठिकाणी संशयित काय मिळाला काय अशा प्रकारे अ, वेळोवेळी आम्ही बघत होतो की काहीतरी अ, त्याच्यात आम्हाला सक्सेस मिळेल, यश मिळेल. एक दिवस आमच्या स्टाफनी असाच एक संशयित म्हणून आ- आ- ताब्यात घेतला आणि त्याची त्या दृष्टीने अ, चौकशी केली असता आमच्या स्टाफला एकूण सहा गाड्या रिकवर करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या अ, गाड्या आहेत. त्यापैकी विजापूर नाका अ, पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या तीन गाड्या अ, चोरीला गेलेल्या आहेत, त्या रिकवर आहेत. सलगर वस्तीच्या काही आहेत, काही अ, एक गाडी सोलापूर ग्रामीण अ, मधली सुद्धा आहे. तर अशा प्रकारे आम्ही सहा गाड्या आत्तापर्यंत रिकवर केलेल्या आहेत आणि आरोपीला अ, शिताफीने अटक करून आणि त्याची चौकशी करून ते आम्ही रिकवर केलेलं आहे. हा, गुन्हेगार अ, याचा पूर्वीचा एक जुवेनाईल असताना अ, त्यांनी त्याच्या हातून एक तीनशे दोन सारखा एक अपराध झालेला आहे. त्यांनी एक अ, सुरीने गळ्यावरती वार करून एकाचा हं, खून केलेला होता. त्यामध्ये तो अरेस्ट होता. जेव्हा तो अ, लहान होता, जुवेनाईल होता तो, त्यावेळेस एक गुन्हा गुन्हा घडलेला आहे त्याच्या.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळचे विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती संगीता पाटील, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस नाईक गणेश शिर्के, हुसेन शेख, पोलीस कॉन्स्टेबल संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, समाधान मारकड, सद्दाम आबादीराजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, तपासिक अंमलदार police head constable Vinay Sonar, police Naik Daman Shelke यांनी पार पाडली.